नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. नितीश चव्हाण हा प्रसिद्ध मराठी TV actor आहे. त्याचा जन्म 7 जुलै 1990ला सातारामध्ये झाला. त्यांनी त्याचे प्राथमिक शिक्षण दापोली येथे न्यू इंग्लिश स्कूलमधून पूर्ण केले. पुढे त्यांनी त्याचे उच्च शिक्षण BCA Kisanveer महाविद्यालय वाई येथे पूर्ण केले आणि पुण्यामध्ये Sunbeam Institute of Information Technology या कॉलेजमधून डिझायनिंगचा DSCA course व CDAC course देखील पूर्ण केला. नितीशला डान्सची खूप आवड असल्यामुळे त्यांनी त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी डान्सचे शिक्षण घेतले. खूप प्रयत्नांनी त्यांनी 24 फेब्रुवारी 2012ला त्याची डान्स अकॅडमी सुरू केली व तिला नेक्स्ट जीन डान्स अकॅडमी असे सुंदर नाव दिले. नितीश हा थिएटर आर्टिस्ट आहे. तो अभिनय चांगला करतो, पण त्याची डान्सची कला उत्कृष्ट आहे व तो त्याच्या डान्सिंगमुळे जास्त प्रसिद्ध आहे. त्यांनी DIDच्या लहान मुलांचे वर्कशॉप देखील घेतले आहेत. नितीशचे लग्न झाले नाही आणि हेच मुख्य कारण असावं की त्याचे त्याच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित आहे. तो सध्या संपूर्ण महाराष्ट्राला एड लावणारा जी मराठीवरील लागिर झालं या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका बजावत आहे व त्याच्यासमोर शिवानी बावकर देखील मुख्य भूमिकेत आहे. या मालिकेबद्दल थोडक्यात बोलतो. लागिर झालं जी कुणाला देशसेवेचं, कुणाला समाजसेवेचं, कुणाला तोडण्याचं, कुणाला जोडण्याचं, न कुणाला द्रोहाचं, कुणाला मोहाचं, कुणाला भक्तीचं तर कुणाला शक्तीचं, आणि संपूर्ण महाराष्ट्राला 1 मे पासून सुरू झालेल्या लागिर झालं जीचं. तुम्हाला जर खरंच ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, काही बोलावंसं वाटत असेल तर कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि मी यूट्यूबवर नवीन आहे तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. लव you मित्रांनो, लव you, bye.